सांगतो, तुमच्यातलं जर कोणी तुमच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल जर बोलत असाल तर नक्कीच पुढे या आणि आम्हाला तुमच्यावर झालेल्या अन्यायाबद्दलची जाणीव आमच्या.
सर, जयभीम नगर झोपडपट्टीची पवई वासियांवर बिल्डरनी जो हातोडा चालवलेला बेकायदेशीरपणे, तर काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, स्थानीय नेते, पोलीस, एसवाटचे महानगरपालिकाचे अधिकारी बिल्डरची सुपारी वाजवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि गेल्या 3 पिढ्यापासून राहत असलेले गोरगरीब लोकांना, जयभीमनगर पवईचे लोकांना बेघर करण्याचं काम बुलडोजर चालून केलेलं आहे. पोलिसांनी लाठीकाठीशी हल्ला केलेला आहे, लाठीचार्ज केलेला आहे. अनेक लोकांनी तक्रार दिलेली आहे, एफिडेव्हिट दिलेली आहे. तो असे लोकांवर कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आज निर्णय झालेला आहे की mumbai हायकोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल करून ज्यांच्या घर तोडण्यात आलेलं आहे त्यांना पुन्हा घर मिळाला पाहिजे, हक्काचा घर मिळाला पाहिजे. तसेच ज्या लोकांनी नियमबाह्य कारवाई केलेली आहे, एट्रोसिटी ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांवर खोटे केसेस टाकण्यात आलेले आहे, सगळे खोटे केसेस विड्रॉ झाले पाहिजे, परत घेतला पाहिजे. या 3-4 मागण्या घेऊन उद्यापासून हायकोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल होणार आहे.
सर,
200 लोकांवर केस झालेले आणि काही गिरफ्तार केलेले पोलिसांनी, त्याच्यावर काय सांगतात? 200 लोकांवर कारवाई केलेली pawoi police स्टेशनने आणि तुम्ही मारहाण पण केलं त्यांना.
200 लोकांवर pawoi police स्टेशनने कारवाई.
Powai पोलीस ठाणेनी जे जे कारवाई केलेली आहे चुकीची कारवाई आहे. लोकांनी मला असं सांगितलं आहे की लोक 5-6 तारीखला 5-6 तारीखला सकाळी ते सगळ्यांनी धरणा देऊन बसले होते. बाबासाहेबांची, देशाचे शिवाजी महाराजांची, महापुरुषांची फोटो घेऊन बसले होते. त्यांची एवढीच मागणी होती की आम्हाला 15 तारीखपर्यंत आम्हाला डेट द्या, पाऊस समोर आहे आणि आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन दाद मागणार आहोत, न्यायालयात जाऊन स्थगिती आणणार आहोत, तोपर्यंत आम्हाला इथे राहू द्या. आम्ही 3-3 पिढ्यापासून इथे राहतोय. पण पोलीस आणि महानगरपालिकांनी अधिकाऱ्यांनी ऐकला नाही, कारण त्यांनी सुपारीच घेतलेली आहे ना बिल्डरकडून. त्या सुपारी वाजवण्याचं काम महानगरपालिका आणि पोलीस आणि स्थानिक नेत्यांनी केलेलं आहे. तर त्यांच्यावर आता निर्णय असा झालेला आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. पोस्को आणि एट्रोसिटी ॲक्टप्रमाणे झाली पाहिजे आणि ज्या ज्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे ते गुन्हा खोटे गुन्हे परत घेतले पाहिजे आणि त्याची चौकशी राष्ट्रीय स्तरावर झाली पाहिजे. सेंट्रल एजन्सीच्या माध्यमातून किंवा हायकोर्टच्या जजच्या माध्यमातून ह्याची चौकशी सखोल प्रकरणाची झाली पाहिजे, हा आमचं डिमांड राहील.
सर, अनेक जे मोठमोठे बिल्डर आहेत, करोडपती बिल्डर आहेत, त्यांचे जे प्रोजेक्ट आहेत, अनेक त्यांच्या बेकायदेशीर फ्लॅट आहेत आणि त्यांच्यावर BMCच्या प्रलंबित नोटिसा आहेत, जे महानगरपालिका कुठेही कारवाई करत नाही, पण जे गरिबांचे झोपडे आहेत त्याच्यावर महानगरपालिका कारवाई करते, असा दुजाभाव का?
हाच भ्रष्टाचार वाढलेला आहे. mumbai महानगरपालिका, mumbai पोलीसवर राज्य सरकारची वचक राहिलेली नाही आहे, कारण सरकारमध्ये सुद्धा भ्रष्टाचार वाढलेला आहे, तसेच अधिकाऱ्यामध्ये सुद्धा, चाहे महानगरपालिका असो किंवा पोलीस डिपार्टमेंट असो, या सगळ्यांमध्ये भ्रष्टाचारची वाढ आलेली आहे. ऊत आलेला आहे, भ्रष्टाचारचा ऊत आलेला आहे आणि त्याच्यामुळे या गरीब गोरगरीब लोकांवर अन्याय होत आहे आणि बिल्डरांना मदत करण्याचं काम हे अधिकारी वर्ग करत आहे.
मानसून सत्र में क्या इसके लिए आवाज उठेगी कांग्रेस पार्टी की ओर से?
काँग्रेस पक्षाच्या वतीने येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा धरून राहणार आहेत आमचे काँग्रेसचे सर्व आमदार. महाराष्ट्र विधानसभा असो, महाराष्ट्र विधान परिषद असो आणि देशाच्या लोकसभा जेव्हा सुरू होईल लोकसभाचे अधिवेशन, त्याच्यामध्ये सुद्धा जयभीम नगरच्या हा प्रकरण उठवण्यात येईल, याच्यावर आम्ही मागणी करणार आहोत.
एक सवाल और देता हूँ, क्या महाराष्ट्र की सरकार कहती, महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी कहते हैं कि हम गरीबों की सरकार है, तो ये देखने को मिल रहा है कि पवई स्थित जय भीम नगर में जिस तरीके से आज गरीबों पर चलाया गया है बीएमसी द्वारा बुलडोजर, तो इस पर आगे की कार्रवाई क्या होगी?
हाई कोर्ट जाएंगे और जितने भी ये भ्रष्ट अधिकारी हैं, चाहे एस वार्ड के महानगर पालिका के अधिकारी हों, चाहे pawoi police स्टेशन के पुलिस अधिकारी हों, चाहे लीडर्स हों, बिल्डर हों, सबके खिलाफ पोस्को और सबके खिलाफ एट्रोसिटी एक्ट के मुताबिक कार्रवाई हो और जो लोग को बेघर हुए हैं उनका घर के बदले घर मिले, ये मांग लेकर हाई कोर्ट में रिट पिटीशन फाइल की जाएगी और इन लोगों को न्याय दिलाने की लड़ाई लड़ी जाएगी. जो दोषी हैं उनको सज़ा मिलनी चाहिए ताकि दोबारा इस तरह की कार्रवाई गरीबों के साथ ना हो सके.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आणि जे काही दिवसापूर्वी जयभीमनगर पवई येथे जी झोपडपट्टी वासियांवर बुलडोजर सोबत आहेत, जाणून घेऊया काय झालेलं आहे तर नेमकं आपल्या काय सांगाल जयभीमनगर झोपडपट्टी वासियांवर सांगाल आपण?
काय आता आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्यायच देत नाही ती आशाबाई चौरे आम्हाला एवढी फसवली, बंतीजी आणि आशाबाई खूपच फसवलं, आम्हाला काहीच समजत नाही झालं तर आम्ही करावं काय? आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आता नसीम खाननी म्हणलं
तुमच्यावर काय काय अत्याचार झाला प्रशासनातर्फे?
मारहाण झाला, मारहाण झाला, हे काय माझं डोकं फुटलं एवढा.
पोरं आमच्या पोलीस चौकीत घातले तर.
माझ्या बहिणीचा मुलगा घरी पण आमच्यापाशी राहत पण नाही, फक्त तो बघायला आला तर त्याला मारहाण करून चौकीमध्ये ठेवलेलं आहे त्याला. त्याची काही गलती नसताना आता त्याला अजून सोडवलं पण नाही आहे.
महानगरपालिकेने कारवाई करायच्या अगोदर काही नोटीस वगैरे दिलेली का?
हा, दिली होती त्यांनी, 3 तारखेला नोटीस दिली आणि 6 तारखेला.
आणि कारवाई किती तारखेला झाली? आता येणारा पावसाळ्याचा काळ आहे आणि त्या पावसाळ्याच्या अगोदरच तुमच्या झोपडपट्ट्या तोडण्यात आलेला आहे.
तर
तो तुमचं सध्या रहिवासीचं स्थान कुठं आहे सध्या?
कुठेच नाही, रोडवर आहे आम्ही आता सध्याला. आम्हाला तोच न्याय पाहिजे आणि आम्हाला आत्ताच्या आत्ता कसं बी करून आम्हाला सोय केली पाहिजे.
महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनकडे तुमची काय मागणी असेल?
बस सोय, घर पाहिजे आम्हाला. आमचं जसं तोडलं तसं घर बनवून दिलं पाहिजे.
अच्छा, अनेक मोठमोठे बिल्डर आहेत ज्यांच्या बिल्डिंगी अनधिकृत आहेत, त्यांच्यावर कुठलीही महापालिका कारवाई करत नाही, पण गरिबांच्या झोपड्या तोडतात, तर या संबंधात काय सांगाल तुम्ही?
आता मग ते त्यांच्याकडे हां आमच्याकडे पैसे नाही, आम्ही गरीब आहे म्हणून आमच्यावर अत्याचार करतात ते लोक. मोठ्या लोकांकडे पैसे आहेत, ते दाबून बंद करतात.
कुठेतरी महानगरपालिका ह्या दोघांमध्ये दुजाभाव करते का?
करते करते करतेच करतेच, कारण आम्हाला बाउन्सर आणून मारलं म्हणजे हे विचार करा ना, पोलीस लोक होते, बाउन्सर लोक होते आणि हे होते, काय बोलतात BMC वाले. एवढं कोणी अत्याचार करतात का? असं BMC वाल्यांना कोणी अधिकार दिली मारायची?
हे कोणाचे बाउन्सर होते?
हिरानंदनीचे, हिरानंदनचेच.
हिरानंदानी बिल्डर आहे का तिथे
हो आहे आहे,
जे तुमच्या मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत?
ते साईडला घ्यावा, आमचे
ते
ते मागे घ्यावा, मागे घ्यावा.
मागे घ्यावा. जे त्यांनी गुन्हे दाखल केले त्यांची माघार घ्यावा आणि आमच्या मुलाला बेगुन्हा दाखल करून आम्हाला मुलं आमच्या ताब्यात द्यावा आणि आम्हाला आमचं घर हक्काचं मिळवून द्यावा. जिथं होतो आम्ही तिथंच आम्हाला घर द्यावा, कारण आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे. आमचे मुलाबाळ रस्त्यावर आहेत. आता पावसाचे दिवस आहे, आम्ही कुठं जाणार?
एक मुलगा UPSCचा पेपर आहे 16 तारखेला, तो पोरगा 16 तारीख हां, तर तो पोरगा घरात अभ्यास करतोय, पोलीस लोक आले आणि त्याला कुत्र्यावाने मारले.
16 तारखेला UPSC परीक्षा आहे.
त्या पोराने आता UPSCची परीक्षा कशी द्यावा, कशी द्यावा?
त्याच्या हाताला मार आहे सर.
आणि ज्याला बोलता येत नाही.
तुमचं काय काय म्हणतो
हा, विश्वास खडसे यांनी जे अमानुषपणे घरातून ओढून शानी मारहाण केली, लेकराच्या परीक्षाचा हाताला मार आहे, लिहा जमाना द्यायला काय नाही, बेछूट म्हाताऱ्या माणसाला पण मारलेला आहे, बायाचे डोके पण फोडलेले आहेत आणि ते पुन्हा ते सर्व लहान लेकराला मारलेलं आहे. आमचं घर मोडून 4 पोकलँडशानी येऊन शानी एकदम घराचा नासोडा केलेला आहे आमचं.
तुमच्यावर जे आरोप झाले की जनतेने, झोपडपट्टी वासियांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि पोलीस जखमी झाले.
हे चुकीचं आहे.
दगड नेमकी नेमकी दगडफेक कोणी केलेली?
कारण बाउन्सर लोकांना हिरानंदानी आत टाकले, आम्ही पुढे होतो, पाठीमागं ते होते, आम्हाला माहिती नाही आहे. ते आमच्यामध्ये मिसळ झाले ते आणि त्या लोकांनी दगडफेक केले आणि आमच्यावर टाकलेलं आहे, ते चुकीचं.
आमच्यामध्ये मिक्स झाले, मिक्स झाले.
जयभीम नगर पवई झोपडपट्टी वासियांवर केलेले जो मराठी वर्ग आहे त्यांना मुंबईमधून हद्दपार करायची आणि ही शोकांतिका होती की अनेक महिला असतील, UPSCचा 16 तारखेला पेपर आहे आणि त्याचे स्टुडंटसुद्धा त्या ठिकाणी अभ्यास करत होते आणि त्या स्टुडंटनासुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, वयस्कर व्यक्ती असतील, त्यांच्यावरसुद्धा पोलीस प्रशासन, त्यानंतर महानगरपालिका आणि हिरानंदानी बिल्डर यांच्या गुंडांनी मारहाण केलेली आहे आणि वाव असा उठवलेला आहे की लोकांनी दगडफेक केलेली आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्या सेल्फ डिफेन्समध्ये दगडफेक केलेली, ज्यावेळेस पोलीस प्रशासन आणि महापालिकेने आणि हिरानंदानी बिल्डर यांनी आमच्यावर अत्याचार केला त्या विरोधामध्ये आणि सेल्फ डिफेन्समध्ये आम्ही दगडबाजी केलेली आहे आणि अनेक 68 लोकांवर पोलीस प्रशासन pawoi police स्टेशनने गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ते आत्ता पण आतमध्ये आहेत. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, चांदवली.